जत तालुक्यातील जनतेचा आक्रोश महादुष्काळाचा या मालिकेमध्ये आपण पाहतोय जत तालुक्याच्या पूर्व भागातील 42 गावांचा पाणी प्रश्न.
आता मी पुढचा प्रश्न विचारणार आहे. आपल्यासोबत आहेत राजू चव्हाण सर, की ते सुरुवातीपासून या पाणी संघर्ष समिती आणि या सर्व संघर्षामध्ये आहेत. आता सगळीकडे कर्नाटकातील पाण्यासाठीचा धडपड आणि प्रयत्न सुरू आहेत, परंतु काय खरंच कर्नाटक आपल्या बाउंड्रीवर आहे, तिथं हिरे पडसलगी योजना असेल किंवा तुबची बबलेश्वर योजना असेल, कर्नाटक शासन किंवा कर्नाटकातले लोकांची काय मानसिकता आहे नेमकं सर, पाणी येऊ शकतं का कर्नाटकात?
शेवटी जत तालुक्याच्या पूर्व भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना असं वाटू लागलेलं आहे की हे जे कर्नाटकाचं पाणी म्हणजे एक मृगजळ आहे. कारण आमच्या आजोबापासून किंवा वडिलांपासून हाच विषय आला की इथून म्हैसाळचं पाणी येणार आहे किंवा कर्नाटकातलं पाणी येणार आहे, पण इतकं सोप्या पद्धतीचं नाही. किंवा द्राक्ष बागाच्या संबंधित आमच्याकडे जे कर्नाटकाचे शेतकरी येतात, त्या चिखली क्रॉसचे शेतकरी वगैरे येतात, त्यांना म्हणजे त्यांचं स्पष्ट असं मत आहे की आम्हाला तिथलं पाणी पुरेसं मिळू शकत नाही आज परिस्थितीला. मग ते पाणी तुम्हाला महाराष्ट्राला किंवा जत तालुक्याच्या पूर्व भागाला जर मिळेल अशी जर अपेक्षा तुमची असेल तर ते थोडासा विनोदच होईल किंवा तो थोडासा विषय म्हणजे चुकीचा होऊ शकेल. मिळणार नाही अशी तिथल्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे. आणि सर्वसाधारण हा इतका भयानक दुष्काळ आहे, ह्या दुष्काळाच्या माध्यमातून आपण शेजारच्या म्हणजे शेतातून असेल किंवा शेजारच्या विहिरीतून जरी पाण्याची मागणी केली तर आपले शेजारी देऊ शकत नाहीत. मग इथं आता या ठिकाणी तर कर्नाटकातून जर पाणी आणायचा विषय असेल तर इतकं सोपा विषय राहिलेला नाही. मग शेवटी विषय असा आहे किंवा 3 TMC पाणी महाराष्ट्रानं कर्नाटकाला दिलं पाहिजे आणि तिथून 2 TMC पाणी कर्नाटकानं महाराष्ट्राला दिलं पाहिजे. आणि काय बोलणे इतकं सोपं नाही ते. शेवटी संबंधित मंत्र्यांचा किंवा सचिवांचा तो म्हणजे आंतरराज्य करार झाला पाहिजे. आणि फक्त आणखीन इतकं मी सांगू शकतो, मग तमाम जत तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्याच्या वतीनं शेतकऱ्यांची आमची इतकी अपेक्षा आहे, श्रेयवाद तुम्ही घेऊ नका. इलेक्शन आल्यानंतर पाणी आणतो इथून आणतो हा विषय न घेता तुम्ही कुणी आणा, मला असं म्हणायचं नाही. मुळातच हा म्हणजे विषय कोणी सुरू केला कर्नाटकातून पाणी आणण्याचा किंवा कोण आता सध्या पाठपुरावा कोण करतंय, आम्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचं देणं घेणं अजिबात नाही. फक्त आमच्या या 42 गावात जत तालुक्याच्या पूर्व भागातील 42 गावच्या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे, पाणी आणा, तुम्ही श्रेयवाद घेऊ नका, कुणी आणा, फक्त पाणी आणलं पाहिजे. आणि सर्वसामान्य तालुका गेल्या 4-5 वर्षापासून तालुका पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आमचे अध्यक्ष माननीय सुनील पोद्दार किंवा मी किंवा इतर सर्व म्हणजे आमचे सहकार्य आहेत. आम्ही हा जो पाठपुरावा केला किंवा मुळातच गेल्या 15 वर्षापासून म्हैसाळची क्लोज झालेली जी फाईल क्लोज झाली, म्हैसाळ योजने फक्त योजना ज्या आहेत ना त्या कागदपत्री राहिल्या होत्या, तर ती क्लोज झालेली फाईल आम्ही ज्या वेळेला संघर्ष केला तिथून ती फाईल ओपन झाली आणि आमच्या सांगली जिल्ह्याचे माननीय खासदार संजय काका पाटील असतील किंवा जत तालुक्याचे विद्यमान आमदार विलासराव जगताप साहेब असतील आणि किंवा त्यांची जी टीम असेल त्यांच्या टीममधून फक्त क्लोज झालेली फाईल ओपन करण्यात आली आणि बरीचशी कामं नाही म्हणलं तर सुद्धा बरीचशी कामं आता सध्या झाले.
नमस्कार, मी राहुल श्रीमक्कळ, दलित महासंघाचा जिल्हा उपाध्यक्ष. Jay Bharat News चॅनलला संक्रांती निमित्त शुभेच्छा देतो. आज जत तालुक्याच्या पूर्व भागात 42 गावांना पाण्याच्या टंचाईमुळं चारा छावणी इथं शासनानं सुरू करायला पाहिजे होतं, आतापर्यंत केलं नाही. काही सत्ताधारी मंडळी नुसतं पाण्याचं राजकारण करून कर्नाटकला गेलो, महाराष्ट्रात गेलो, सगळीकडे गेलो, पाणी मिळत नाही. म्हणजे जत तालुक्याच्या पूर्व भागात जे 42 गाव आहेत ह्या गावांना नुसतं खेळवत बसलेलं आहे आणि पाणी ह्यांच्याकडून देता येत नाही. त्यामुळं मी काय म्हणतो, या 42 गावची माणसं पुन्हा एकदा लोकशाहीवर गदा आणायचं, म्हणजे बहिष्कार, मतदानाला बहिष्कार घालावा. म्हणजे सत्ताधारी, आता सत्ताधारी लोकसुद्धा पहिले म्हैसाळ पाण्यासाठी आंदोलन केले स्वतः विद्यमान आमदार जगताप साहेब. आता सध्या असा परिस्थिती आहे की दावणीवर गुरं सोडण्याचा वेळ आलेला आहे. मग चारा नसल्यामुळं म्हणजे कवडीमोल किमतीनं जनावर विकावा लागत आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना पाणीच नाही, मूळ प्यायला पाणी नाही. मग जनावरांसाठी, जनावरांच्या चाऱ्यासाठी, जनावरांना पिण्यासाठी पाणी नसल्यामुळं लोक स्थलांतर होत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी या पाणी संघर्ष समितीच्या अध्यक्ष सुनील पोद्दार यांना मी विनंती करतो की आपल्या नशिबाला जे स्वतंत्र काळापासून आतापर्यंत हीच बोंबोबोंब आहे. म्हणजे ही राजकीय मंडळी आम्हाला नुसतं इलेक्शन आलं की खेळवतात, इलेक्शन जवळ आलं की पाण्याचा प्रश्न उचलून धरतात, इलेक्शन संपलं की 4-4.5 वर्ष गप्प बसतात आणि नंतर इलेक्शन झालं की पाण्याच्या मुद्द्यावर निवडून येतात. आता विलासराव जगताप साहेब सुद्धा पाण्याच्या मुद्द्यावर निवडून आलेला आहे. त्यांनी सुद्धा पाण्याच्या प्रश्नावर म्हैसाळ सहावा टप्पा मंजूर होऊन सगळ्या जत तालुक्याला पाणी मिळावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. आता सत्ताधारी असताना सुद्धा माननीय संजय काका पाटील यांनी खासदार आहेत, त्यांचं सत्ता आहे, त्यांनी काय पाणी देऊ शकत नाही. आम्ही काय देश सोडून आहे का, पाकिस्तानमध्ये आहे का आम्ही? सुनील पोद्दार यांचे जे कमिटी आहे त्यांनी त्यांच्या मागच्या आंदोलनामध्ये त्यांनी सुनीलराव म्हटलं होतं की आम्हाला तुम्ही जर पाणी देत नसेल तर आम्हाला कर्नाटकमध्ये द्यायला परमिशन द्या. हे वस्तुस्थिती आहे. आम्हाला तसं तर करा ना, आम्हाला लोकशाही फंडामेंटल राईट मूलभूत हक्क मिळत नसेल तर आम्ही इथं ह्या 42 गावाच्या लोकांना मूलभूत हक्क मिळत नसेल तर आम्ही कशाला राहू, स्थलांतर करू, कर्नाटकमध्ये जाऊ आपण. ह्या विषयावर आपण 42 गावच्या लोकांनी ठाम राहून सध्या मला तर वाटते, मला असं वाटतंय की आपण येत्या इलेक्शन लोकसभा असो विधानसभा असो, आपण लोकशाहीवर आम्ही गदा आणू, मतदानाला बहिष्कार टाकू. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे फंडामेंटल राईट्स घटनेमध्ये दिलेले आहेत ते जर आम्हाला मिळत नसेल तर आपण स्पष्ट मतानं बहिष्कार घालू. कारण ते यामुळं प्रशासन जागृत होईल, आपल्यापर्यंत येईल, आमचा अडीअडचणी विचारेल, असं एक माझं मत आहे.
खूप चांगल्या मुद्द्याला हात घातला आहे. पाणी हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि आम्ही काय पाकिस्तानामध्ये आहोत का, असा एक खूप कळकळीचा प्रश्न उपस्थित केला आहे. आता आपल्यासोबत आमचे आणखीन एक पत्रकार मित्र सुभाष कोकळे आहेत आणि सुभाष हे अनेक वर्षापासून या भागामध्ये पत्रकारिता करतात. सगळे प्रश्न त्यांना माहीत आहे, प्रत्येक गावामध्ये काय पाण्याचे काय भीषण टंचाई आहे. आपण थोडक्यात विचारूया की त्यांना काय नेमकी इथली शेतकऱ्यांची आणि जनतेची काय अवस्था आहे. तर सुभाष, आपण आपला अनुभव सांगावेत दुष्काळासंदर्भात.
नमस्कार. पहिल्यांदा Jay Bharat News चॅनल सुरू झालं आणि त्या चॅनलला आम्ही मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन सुरुवात करतोय. जत म्हणजे दुष्काळ आणि दुष्काळ म्हणजे जत हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचयाचं झालेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती जर बघितली, जत तालुक्याच्या पूर्व भागातली 70 ते 75% लोक ही ऊसतोडीला बाहेर जातात. आता जर गावात जाऊन बघितलं तर लहान लहान गावात माणूसच दिसत नाही, अशी सध्याची परिस्थिती आणि त्याचा परिणाम प्रत्येक व्यवसायावर झालेला आहे. आणि ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. राजकारण करा, पण दुष्काळी जनतेच्या भावनेला धरून जर राजकारण करत असाल तर तुम्हाला ही जनता किंवा या ठिकाणची जी सद्य परिस्थिती भविष्यात माफ करणार नाही. सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, दोघांनाही माझी विनंती आहे, फक्त पाणी जतच्या पूर्व भागाला द्या आणि इथून पुढच्या राजकारणासाठी तुम्ही इथं या, अन्यथा आम्ही इथं येऊ देणार नाही. ही सर्व लोकांच्या वतीची असणारी भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि सध्या परिस्थिती जर बघितली तर लोकांना खायला अन्न मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही, ही वस्तुस्थिती. पाणी आणावं तर कुठून आणायचं? सगळीच तलाव तालुक्यातली आता पूर्णपणे संपलेले आहेत.
तलावातच जर पाणी नसेल तर प्यायला पाणी आणायचं कुठून, शेती पिकाला पाणी कुठून द्यायचं, ही वस्तुस्थिती आहे. आणि अतिशय भीषण दुष्काळ हा यावर्षी जतच्या पूर्व भागात पडलेला आहे. आणि या 42 गावांना पहिल्यांदा पाणी द्या आणि मगच तुम्ही इकडं निवडणुकीसाठी आश्वासन द्यायला या. इथून पुढचं आश्वासन निवडणुकीसाठी आश्वासन द्यायला या. इथून पुढचं आश्वासन हे इथली जनता घेणार नाही आणि तुम्हाला.